नमस्कार, आपण बनवलेला आहे Corn pizza साधा घरच्या घरी इंग्रेडिएंट्समध्ये. उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत तर मुलांच्या आवडती वस्तू म्हणजे पिझ्झा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा घेतलेला आहे मी मैदा. 4 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि त्यामध्ये 1 वाटी फ्रेश दही घातलेला आहे. ते मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करा. मिक्स करून झालेला आहे दही आणि मैदा. त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ आणि सोडा घालायचा आहे. अर्धा चमचा मीठ आणि थोडासा 1 टीस्पून खाण्याचा सोडा वापरलेला आहे. मुलांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत तर मुलांच्या रोज वेगवेगळ्या फरमाईश असतात खाण्यासाठी. तर घरच्या घरी सामानात हा बनवलेला साधा सिंपल पिझ्झा, हा सोडा टाकलेला आहे आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन आता मळून घ्यायचं आहे. मस्त, जास्त घट्ट नाही बनवायचे, असा डो बनवून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि आता आपण कॉर्न थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. तसेच फ्राय करायचे न तेल वापरता. तर काढून घेतलेले आहेत. आता थोडंसं तेल घालून आपल्याला कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची अशी थोडीशी फ्राय करून घ्यायची. जास्त नाही परतवायचं आपल्याला, थोडंसं फ्राय करायचं. पिझ्झामध्ये हे सर्व भाज्या कच्च्याच वापरतात, पण आपल्याकडे ओव्हनमध्ये नाही करणार मी, तव्यावरती करणार आहे, त्यामुळे थोड्याशा फ्राय करून घ्यायचे.
बऱ्यापैकी फ्राय झालेले आहेत. आता काढून घ्यायचे आहेत आपल्याला. खूप छान टेस्ट लागते पिझ्झाची. बाहेरून बेस आणण्यापेक्षा घरीच बनवलेला आहे मी. लाटून घ्यायचं आहे आपल्याला. आता चपाती लाटतो त्या प्रकारे. बिना पीठ लावता लाटून घ्यायचं आहे आपल्याला. बेस जास्त पातळ नाही करायचा आहे. असा हाताने आपल्याला सारखा एक संत करून घ्यायचा आहे, एक सारखा, म्हणजे तो व्यवस्थित भाजला गेला पाहिजे आतपर्यंत. झालेला आहे, आता प्लेन करून घेतलाय. आणि आपल्याला काटा चमचा असतो त्याने त्याला असे चौकडून बेळ पाडून घ्यायचे, म्हणजे फुगल्या जाणार नाही. आपण तसाच जर टाकला तर चपातीसारखा फुगतो, त्यामुळे त्याला असे स्पॉट स्पॉट करावे लागतात. आता आपला डोश्याचा तवा असतो त्यावरती मी टाकलेला आहे. तवा तापलेला आहे, जास्त नाही तापू द्यायचा, पण मीडियम फ्लेमवरती तापून घेतलेला आहे. त्याला झाकण ठेवायचे म्हणजे वरची साईड पण छान फुगते. पाहू शकता कसा फुगलेला आहे, मस्त फुगला. म्हणजे तसा चपातीसारखा नाही फुगला, पण त्याची साईज छान फुगलेली आहे पिझ्झासारखी. आता त्यावरती आपल्याला बेस बनवून घ्यायचा आहे. आता आपण पिझ्झा सॉस लावणार आहोत. गॅस बंद करायचा आपल्याला थोड्या वेळासाठी, किंवा एकदम कमी फ्लेमवरती का ठेवायचा. पिझ्झा सॉस सर्व बाजूंनी लावून घ्यायचा आहे. मस्त. मुलांना पिझ्झा म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं. त्यावरती अगोदर चीज टाकून घेतले.
आता आपण फ्राय केलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या त्याच्यावर. एकदम खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, साधा सिंपल. तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर subscribe करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यावरती आता भाज्या पसरून झाल्यात, आपल्याला कॉर्न टाकायचे, फ्राय केलेले कॉर्न. मस्त किती छान दिसतोय पाहू शकता. एकदम झटपट बनतो आणि चव पण छान येते आणि पौष्टिक आपल्या घरी बनवलेलं आहे त्यामुळे, आणि मुलं पण आवडीने खातात. मस्त टोमॅटो, कांदा, लाल शिमला आणि हिरवी शिमला. हिरवी शिमला फ्राय केल्यामुळे त्याचा कलर चेंज झालाय थोडासा. आता आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे, नंतर ओरगॅनो टाकायचे थोडेसे आणि एक थोडीशी चिमूटभर मिरेपूड टाकायची. मस्त. आणि परत चीजचा एक लेअर टाकायचा आहे वरती. जेवढं जास्त चीज असेल तेवढं मुलांना खूप आवडते. मस्त. मस्त. थोड्या वेळासाठी 2-3 मिनिट झाकून ठेवायचं आपल्याला. थोडीशी फ्लेम मीडियम करायची. पाहू शकता किती मस्त झालेला आहे. वा, जबरदस्त दिसतंय, खूप छान. वा वा. आता सर्व करण्यासाठी तयार आहे आपला. थोडासा कडक बनलाय, कमी फ्लेमवरती ठेवल्यामुळे कडक झालाय थोडा, पण पाहू शकता किती मस्त झालाय, जबरदस्त दिसतोय. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा. चला तर मग भेटूया अशा दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.